नमस्कार प्रेक्षकांनो, tu hi re maza mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, ईश्वरीला गुंडांनी किडनॅप केलेलं असतं आणि ईश्वरीची सुटका करण्यासाठी अर्णव तिथे येऊन गुंडांना बेदम मारहाण करत असतो. अक्षरशः जीव जाईसोपर्यंत तो त्यांना मारत असतो. ईश्वरी म्हणते, अहो सर काय करताय, सोडा तुम्ही त्याला, अहो जीव जाईल त्याचा, प्लीज सोडा. असं म्हणल्यानंतर ईश्वरीचं बोलणं ऐकून अर्णव त्याला सोडून देतो. अर्णव म्हणतो, अगं कळतंय का तुला मी सिंदूर, काय करतेस तू? अगं जर इथे यायला मला थोडा उशीर झाला असता तर या लोकांनी तुझ्यासोबत काय केलं असतं, समजतंय का तुला? तेव्हा ईश्वरी म्हणते, अहो सर पण इतकी मोठी रिस्क घेण्याची तुम्हाला काय गरज होती? अर्णव म्हणतो, तू डोक्यावर पडलीस का? हे सगळं मी का केलं? त्यानंतर ईश्वरी म्हणते, इथे मारपीट कशाला करत बसलात तुम्ही? तुमचे मिठाईचे बॉक्सेस ऑफिसमध्ये पोहोचले नमोताईबरोबर, इथे कशासाठी आलात? अर्णव म्हणतो, अगं वेडी झालीस का? तुला काय वाटलं मी मिठाईच्या बॉक्ससाठी आलेलो आहे? त्यानंतर ईश्वरी मान डोलावते. अर्णव म्हणतो, अगं मी इथे फक्त तुझ्यासाठी आलो आहे. असं म्हणल्यानंतर ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहत राहतात. अर्णव म्हणतो, मी फक्त तुझ्यासाठी इथं आलेलो आहे. ईश्वरीला आता अर्णवचं ते बोलणं खूप सुखद वाटत असतं आणि ते ऐकून तिला धक्काही बसलेला असतो. अर्णव चक्क माझ्यासाठी इथे आला याची जाणीव तिला झालेली असते. त्यानंतर तो म्हणतो, मी सिंदूर, मी तुझ्यासाठी इथे आलो. त्याच वेळेला तो गुंड खाली पडलेला असतो आणि गुंड तिथून पळून जातो. ईश्वरी म्हणते, अर्णव त्याच्या मागे चाललेला असतो. त्यानंतर ईश्वरी म्हणते, अहो सर त्याला ऑलरेडीच तुम्ही विचारायचं होतं ना जेव्हा तो हातात आला होता तेव्हा, आता त्याच्या मागे पळून तो काय आपल्याला सापडणार आहे का? तेव्हा मगाशीच तुम्ही का सोडून दिलं त्याला? ईश्वरी म्हणते, अहो सर तेव्हाच विचारायचं होतं कोणी सगळं केलं, का किडनॅप केलं आणि त्या पाठीमागे कोणाचा हात होता, हे सर्व काही आपल्याला समजलं असतं ना, पुरावा सापडला असता, हे सगळं कोणी केलं, त्या व्यक्तीला पकडलं. उगीच इथे आलात तुम्ही, नको ते धाडस करण्याची काही गरज नव्हती, गुंडांसोबत मारपीट करण्याची काय गरज होती तुम्हाला? त्यानंतर आपल्याला असं पाहायला भेटतं की अर्णव म्हणतो की मी फक्त इथे तुझ्यासाठी आलेलो आहे. ईश्वरी म्हणते, सोबत पोलिसांना घेऊन यायचं ना, एकटी इथे हे हिरोगिरी करण्यासाठी कशाला आलात, मारपीट करत बसलात आणि पुरावा पण हाती भेटला नाही. आता गुंड तो गेला, तुम्हाला आपल्याला सोडून तो निघून गेला, आता समजणार नाही कोणी कारस्थान केलं आहे पाठीमागे, हे तुम्ही एकटे का आलात मला समजतच नाही, उगीच नसतं धाडत कशाला केलं, तुम्हाला काय झालं असतं म्हणजे, अशी ईश्वरीची बडबड सुरू होते. ईश्वरी म्हणते, तिकडे मिठाईचे बॉक्स पोचले, त्यानंतर मी तिकडे मेन फंक्शन आहे ना, इथे काय करताय तुम्ही, चला, असं ती म्हणते. त्यानंतर तो म्हणतो की तुझी बडबड ऐकून माझे कान पकलेले आहेत, नॉनस्टॉप बडबड बडबड करत असते, कान बंद करून घेतो आणि म्हणते, सर एक मिनिट, काय चाललंय?
मग माझ्या बडबडीबद्दल काही बोलायचं नाही हा, मी ऐकून घेणार नाही. अर्णव हा ईश्वरीच्या प्रेमातच पडलेला असतो. ईश्वरी ही ब्लेझर घेऊन शोधत असते की चला आता ऑफिसला जायला हवं आहे आपल्याला, तिकडे फंक्शन सुरू आहे असं म्हणत ती ब्लेझर शोधू लागते. तेव्हा अर्णव हा तिच्याकडे पाहू लागतो आणि म्हणतो की मी खरंच ईश्वरीच्या प्रेमात पडलो आहे याची जाणीव आता मला झालेली आहे असं तो म्हणतो आणि मनातल्या मनात हसू लागतो. परंतु हे ईश्वरीला ऐकू गेलेलं नसतं. ईश्वरी त्याचं ब्लेझर आणते, त्याला घालते. हे सर्व रोमॅन्टिक क्षण आपल्याला खूप छान असे वाटलेले आहेत. अर्णव फक्त नॉनस्टॉप तिच्याकडे पाहत असतो आणि तो म्हणतो की आता मला समजलेलं आहे मी तुझ्यासाठी एवढं सगळं का करत होतो. मिस इंदोर, मी तुझ्या प्रेमात पडलेलो आहे. I love you Miss Indore असं तो तिला म्हणतो. परंतु ती मोबाईलमध्ये रेंज आहे का हे चेक करत असते. इथून पटकन निघून जाण्याची धडपड तिची सुरू असते आणि अर्णवचं संपूर्ण लक्ष हे फक्त आणि फक्त ईश्वरीकडे असतं. तर अशा पद्धतीने अर्णवने आज गुंडांपासून सुटका करून आणि आपले प्रेमही त्याने ईश्वरीकडे व्यक्त केलेलं आहे. तर पाहूयात येणाऱ्या भागांमध्ये या दोघांची केमिस्ट्री.